अनेक विद्यार्थ्यांचे पगार झालेला नाही आहे. आता चाकूरकर साहेब आणि काही प्रशिक्षणार्थ्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी भेटायला जाणार आहेत. जिल्हाध्यक्ष, एम्प्लॉयमेंट ऑफिसर सुद्धा बसलेले आहेत. शिक्षण विभागाचे सर्वांना बोलवलेलं आहे.
चर्चा झाली आहे. आता ती चर्चा तुम्हाला सांगायचं आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जर पेमेंट झालं नाही तर येणाऱ्या सोमवारी बोंब आंदोलन करू आपण दोन्ही कार्यालयापुढे.
या, हे तुम्ही दिव्यांग प्रशिक्षणार्थी आहे का? या ठिकाणी हे बघा, हे दिव्यांग प्रशिक्षणार्थी आहेत. एक मिनिट.
आमचे गुरुजी आहे तुम्ही लाईव्ह मध्ये.
मी माझं का नाही, आपलं गुरुजनला.
आज नांदेड जिल्हा इथं सर्व
तुम्ही प्रशिक्षणार्थी आहे ना?
हो.
दराडे, ते कॅमेरा मॅनेज करा बरं. आपल्यासोबत एक प्रशिक्षणार्थी आहेत, ते दिव्यांग बांधव आहेत, परंतु अतिशय तळमळीनं त्यांनी काम केलेलं आहे आस्थापनेमध्ये. आज अनेक दिवस झाले ज्यांचा पगारसुद्धा जमा झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता ते अगदी पायाने दिव्यांग असल्या कारणामुळे कुबडीच्या सहाय्यानं ते आस्थापनेमध्ये जातात, आपलं काम अतिशय इमानीद्वारे करतात. परंतु प्रशासनाने इतक्या मेहनतीनं काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधवांचा पगार अद्याप देखील थांबवलेला आहे. म्हणजे एक व्यक्ती दिव्यांग असून काम करते, परंतु खऱ्या अर्थानं दिव्यांग कोण हाच आता प्रश्न निर्माण झालेला आहे. ज्यांच्याकडे सगळी संसाधनं उपलब्ध असून जे या प्रशिक्षणार्थी बांधवांचा पगार थांबवतात ते दिव्यांग, की जे शरीरानं खरे दिव्यांग असून सरकारने दिलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन करून चांगल्या पद्धतीनं काम करतात ते दिव्यांग, हा आता प्रश्न पडलेला आहे. दादा, तुमचं नाव काय, कोणत्या आस्थापनेमध्ये तुम्ही काम करता?
माझं नाव विठ्ठल सीताराम बोतिंगे आहे. मी माधापूर ग्रामपंचायत इथे कार्यरत आहे आणि गेले पहिल्या टर्मपासून मी पूर्ण कंटिन्यू मी ग्रामपंचायतचे सर्व कामं करतो आणि आतापर्यंत माझा एक पण पगार गव्हर्नमेंटकडून झालेला नाही.
एकही पगार नाही झाला?
नाही.
पहिला बी नाही झाला?
पहिला पण नाही.
रिजॉइनिंग झाली का तुमची?
नाही, रिजॉइनिंगचे केलं नाही. पहिला जॉईनिंग
पण आधीची पण नाही पगार झाली का?
नाही झाली.
चाकूरकर साहेबांना याचे विशेष सांगा.
हे तुमच्या जिल्हाध्यक्षांना हा विषय सांगितला होता का?
सांगितलं होता, पण हे मी कामाच्या ह्याच्यामध्ये मी दुसऱ्या
यांचा एकाही महिन्याचा पगार झालेला नाहीये. बरं, तुमची ती ऑर्डर आहे तुमच्याकडे?
आहे.
गुरुजन पाहता तुम्ही?
हा.
गुरुजन पाहता?
हो ना.
मग गुरुजन पाहता का?
नाही. नाही नाही, आणखी मी आता हे म्हणजे
तुम्ही गेले होते का पण ग्रामपंचायतला नक्की?
रोज ग्रामपंचायतला जास्त.
रोज ग्रामपंचायतला.
हो.
यांचा एकही महिन्याचा पगार झालेला नाहीये. ही खरंच खूप दुर्दैवी बाब आहे. खऱ्या अर्थानं ते दिव्यांग आहेत, त्यांना लवकरात लवकर रोजगार म्हणजे रोजगार तो उपलब्ध करून द्यायला शासनानं प्रशिक्षणाच्या माध्यमातून आता रोजगाराची मागणी करतायत. सोबत आधी पगार द्या बाबांनो, पहिला रिजॉईनिंग नंतर करा, पण आधी सुरुवातीपासूनचा तर पगार द्या म्हणा.
हे हा, नाही ते रिजॉईनिंगसाठी मी बोलवलं त्यावेळेस नाशिकला ते बिझनेस ट्रेनिंग होते, त्याच्यासाठी मी हजर राहिलो.
तुम्ही एवढे दिवस बरंच थांबले. मग तुमची रिजॉईनिंग झाली का नाही?
नाही झालं नाही. आता या ग्रामसेवकने बोललं.
आधार अपडेट केलं का तुम्ही?
केलं केलं केलं.
प्रोफाईल अपडेट केली का?
हो, प्रोफाईल सर्व अपडेट आहे.
नक्की सगळे डॉक्युमेंट्स होते?
हो हो, सगळे.
फारच विषम परिस्थिती या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. काही प्रशिक्षणार्थी आणखीन सुद्धा आहेत, आपण खाली बसूया आणि त्यांच्यासोबत किंवा उभं राहून बसूया. उभं राहून बोलायचं का? लाव त्याला आता. काय दराडे भाऊ, लावा त्याला. हा, तुम्ही बोलता ना? हा ना,
या की, या.
ते मगा मगा एक लय भारी बोलले हो, त्यांना बोलू आपण आता. हा हा, हे हे सरांचे उद्या मी स्पेशल.
इकडे इकडे समजे थांब. इकडे घंटेवाडी.